महात्मा फुले विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी. घनसावंगी तालुक्यातील पानेवाडी येथील महात्मा फुले महाविद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक श्री आत्मारामजी तिडके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक ए. ए. तडके, पर्यवेक्षक एस. एस. गोसावी होते. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी थोर नेत्याच्या प्रतिमेचे पूजन केले. संस्थेचे संस्थापक सचिव आत्मारामजी तिडके यांनी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. शाळेतील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकापासून ते शिपाईपर्यंत शाळेचे कामकाज सांभाळून उत्स्फूर्तपणे स्वयंशासन दिन साजरा केला. तसेच विद्यार्थ्यांची भाषणे झाली. यावेळी शाळेचे अध्यापक बी. बी. भाकड यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर्य आंधळे यांनी केले. कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार एस. एस. जोशी यांनी मानले. धन्यवाद.